सर्वांना नमस्कार. आता संध्याकाळचे पाच वाजून दहा मिनटं झालेत आणि मी निघालो आहे माझ्या मावशीच्या गावाला. त्या गावाच्या माझ्या बऱ्याच आठवणी आहेत, म्हणजे मागे एक दोन व्हिडिओमध्ये ते गाव ओझरतं दाखवले मी बऱ्याच जागी, पण आज स्पेशल वेळ काढून चाललो आहे, मुक्कामी असणार आहे तिकडेच. आता मी पाबे घाटामध्ये, छोटासाच घाट आहे पण छान आहे वळणा वळणांचा.
सूर्य मावळतीला गेल्यावर आकाशात पसरणारी शांतता एक वेगळीच अनुभूती देते. पण सृष्टीचे हे सौंदर्य निरखण्यात इथे वेळ घालवून चालणार नव्हते. अंधार पडण्याआधी मला गाव गाठायचे होते. घरी पोहोचलो तेव्हा रात्र गडद झाली होती.
हो.
मी येणार हे माहीत असल्याने मावशीने आधीच जेवण बनवून ठेवले होते. गावाकडच्या जेवणात फक्त चवच नसते, तर त्यात माया, प्रेम आणि आठवणींचा सुगंध देखील असतो. जेवण केले आणि गावातील देवळाकडे गेलो. रात्रीच्या अंधारात आता फक्त रातकिड्यांचा पहारा सुरू होता. दिव्यांच्या प्रकाशात मंदिर उजाळून निघाले होते. पारंपरिकतेला आधुनिकतेचा सुंदर साज चढवला होता. थंडीमुळे आकसलेले शरीर पोटात पाय खुपसून कधी झोपले समजलेच नाही. सकाळी जाग आली ती देवघरातील घंटीच्या आवाजाने. गावाकडची सकाळ ही खऱ्या अर्थाने अमृतवेळ असते.
अंगणातील सकाळची कळा अजूनही पुरती सरली नव्हती. आळस झटकून गाव जागं झालेलं. लोकांची लगबग चालू होती. उन्हाच्या शोधामध्ये मी देवळाकडे गेलो. गावाचा पाठीराखा असलेल्या तोरणागडावर सूर्यनारायणाचा अभिषेक सुरू होता. थंडीमुळे गावाचा पार अगदी आळसावलेला होता. झाडं अजूनही पेंगत होती. बहरून आलेल्या पूर्वेच्या अपूर्वाईला जोपर्यंत आपण हृदयापासून बघत नाही तोपर्यंत इथले चैतन्य आपल्याला जाणवणार नाही. गडाच्या कुशीत लपल्याने सूर्याची किरणं गावामध्ये खूप उशिरा पोहोचतात. ऊन येईपर्यंत इथे गावाच्या पाराला जाग येत नाही. गडावरून सांडलेली सूर्यकिरणं आता गावभर पसरली होती. शांतता, स्वच्छता आणि एकोपा ही या गावची विशेष ओळख.
हे बघा, हा समोर जो रोड दिसतोय हा तालुक्याच्या ठिकाणाहून म्हणजे पुण्याकडून आलेला रोड आहे. आणि इथे आलं की हा जो सरळ गेलाय खालून रोड तो मावळामध्ये गेलाय. मावळामध्ये म्हणजे मढेघाट धबधबा वगैरे आपले बरेचसे व्हिडिओ आहेत त्या भागातले. आता हे इथे वरती माझ्या मावशीचं घर आहे. इथून वरती वाळंजाईच्या मंदिराकडे जायला रस्ता आहे आणि ह्या कमानीमधून गावच्या मंदिराकडे प्रवेश करता येतो आपल्याला. घरांची रचना म्हणजे मी ज्यावेळेस कॉलेजला होतो दोन हजार चार ते सहा त्या काळामध्ये घरं थोडी आपली जुन्या पद्धतीची होती, पण आता बऱ्यापैकी नवीन झालेत. गावाच्या बाहेर वरती तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला वाळंजाई मातेचं मंदिर आहे. खूप सुंदर ठिकाणी आहे.
म्हणजे एक्झॅक्टली तोरणा किल्ल्याच्या घेऱ्यामध्येच आहे ते. खाली मंदिरापर्यंत जायला रस्ता बनवला आता, म्हणजे पहिल्यापासूनच आहे पण आता जरा व्यवस्थित आहे. हे बघा समोर तोरणा किल्ला अजूनही धुक्यांमध्ये आणि खाली मंदिर आहे.
वाळंजाई हे bhatti गावाचे ग्रामदैवत. या देवीच्या नावावरूनच गडाच्या पश्चिमेकडील एका दरवाजाला वाळंजाई दरवाजा हे नाव दिलेले आहे. याच मार्गाने आपण त्या दरवाजापर्यंत जातो.
इथे खाली ओढा आहे. दादा नमस्कार. हो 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 पुण्यामध्ये आलोय आता. हो, पण मंदिर आता नवीन झालंय.
गावकुसातील अशी मंदिरं गावकऱ्यांची श्रद्धास्थानं असतात. सुकलेल्या फुलांचा आणि अर्धवट पेटलेल्या उदबत्तीचा सुगंध साऱ्या मंदिरभर नांदत होता. गाभाऱ्यामध्ये देवीची अतिशय तेजस्वी मूर्ती असून देवीच्या हातातील आयुध तिचे सामर्थ्य दर्शवतात.
मंदिराच्या खालच्या बाजूने असा ओढा वाहतोय. इथे कोंड आहे, एक देवाची कोंड आहे. इथे एक जुनं मंदिर आहे.
त्याच्या शेजारीच इकडे हा ओढा वाहतोय. आता पाणी नाही आहे बऱ्यापैकी, पण वरती तोरणागड. हा ओढा म्हणजे तोरणागडावरून जे पाणी खाली वाहत येते ते पाणी ह्या ओढ्याचं असतं. सर्वांना नमस्कार. मी आता तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला आहे. माझ्या पाठीमागे बघत असाल हे वाळंजाई देवीचं मंदिर आहे. म्हणजे मी भट तोरणा किल्ल्याच्या बरोबर पायथ्याला bhatti म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये आज आलोय भटकंतीसाठी आणि या गावाशी रिलेटेड माझ्या काही आठवणी आहेत. म्हणजे या गावामध्ये माझी मावशी आहे. मी दोन हजार चार ते दोन हजार सहा या कालावधीमध्ये या गावात राहिलो होतो. माझ्या गावावरून कॉलेजला येणं जाणं खूप सोपं नव्हतं तसं, म्हणजे प्रवासाची वाहतुकीच्या सोयी नव्हत्या, त्यामुळे मी मावशीकडे राहिलो होतो आणि त्या कालावधीत या गावात राहिलोय. या गावाच्या रिलेटेड माझ्या बऱ्याचशा आठवणी आहेत. त्या आठवणी जाग्या करण्यासाठी आज या गावामध्ये आलोय. आता देवीचं दर्शन घेतलंय वाळंजाई देवीचं आणि आता गावात जाऊया आपण. तुम्हाला गाव दाखवतो कसं आहे ते.
bhatti हे अवघ्या पंचवीस ते तीस घरांचे गाव. रस्ते बदलले, घरं बदलली, पण तालुक्यातील सुसंस्कृत गाव म्हणून असलेली ओळख या गावाने आजही जपली आहे.
प्रत्येक घराच्या समोर तुळशी वृंदावन आहे. हे बघा. आता इथे अजून एक दाखवण्यासारखी गोष्ट आहे बघा, म्हणजे यांनी विरगळींचं जतन किती छान केले. म्हणजे बहुतेक ठिकाणी गावांमध्ये पाहिलं तर आपण अशा कुठेतरी मंदिराच्या बाहेर उकरण्यामध्ये पडलेले आहेत, पण इथे या गावाने किती छान. आता ही बघा लढाई निर्देशक विरगळ आहे, म्हणजे तो वीर शहीद झालाय. विरगळ अशी वाचतात की हा खाली जो वीर आहे तो शहीद झालेला दाखवलेला आहे, त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये ते लढाई दाखवलेली आहे, म्हणजे त्या युद्धामध्ये तो वीर शहीद झालाय. त्याच्यावरती हे पालखीमध्ये अप्सरा त्या वीराला स्वर्गात घेऊन चालल्यात, त्या स्वर्गाच्या प्रतिनिधी आहेत अप्सरा. आणि सर्वात शेवटी इथे शिवपिंडी दाखवली, त्याच्या खाली नंदी आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला जे दाखवलं आहे तो शंकराचा प्रतिनिधी आहे स्वर्गातला, म्हणजे त्या वीराला मोक्षप्राप्ती झाली, स्वर्गप्राप्ती. आणि सर्वात वरती एका बाजूला चंद्र, एका बाजूला सूर्य आणि मध्ये कुठल्या कालावधीतील ही विरगळ असेल ते राजचिन्ह कोरलं जातं. आता ह्या दोन्ही गेटला दोन्ही बाजूला विरगळी लावलेली बघा.
या बाजूला एक आहे. कमानीमधून प्रवेश केला की छान सुशोभित केलेले असं समोर मंदिराच्या. रात्रीच्या लाईट खूप छान दिसतात.
गावाच्या सौंदर्यात भर घालते ते ठुशी शैलीतील हे श्रीरामांचे सुंदर मंदिर. दगडी पाषाणातील कलाकुसरयुक्त द्वारशाखा हे या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य. मंदिरात केलेला लाकडाचा वापर, कलाकुसर आणि नक्षीकाम हे या मंदिराच्या एकूण सौंदर्यात भर घालतात.
मंदिराच्या समोर ग्रामस्थ सकाळी ऊन घ्यायला बसतात. इथे जुनी शाळा आहे बघा.
पूर्वी जागेअभावी मुलं शाळेच्या व्हरांड्यात बसायची, पण आज शाळेच्या दोन इमारती असतानाही शाळेत एकही मूल नव्हते. कधीकाळी सातवीपर्यंत वर्ग असलेली ही शाळा आज मात्र विद्यार्थ्यांअभावी बंद पडली आहे. गावाचा पार हा त्या गावातील अनेक मूक घटनांचा साक्षीदार असतो. त्यातही वडाचे झाड असणारा हा पार म्हणजे गावाचा आश्रयदाताच. या पाराने गावाच्या सुखदुःखाचे हजारो क्षण आपल्या अंतरंगामध्ये साठवलेले असतात.
म्हणजे सकाळी सातला उठून बाहेर पडले, त्यामुळे जास्त थंडी झाली.
ऊन उशिरा येतं ना इथं?
हा, ऊन उशीर आत्ता आलं ऊन. वरती चालला होता ना, त्या टायमिंगला ऊन आलं इथं.
हा.
या गावाचे जुने नाव हे फणसवाडी होते.
अनेक जुन्या वृक्षांनी या गावावर आपले छत्र धरले आहे.
आता मंदिराच्या समोर ही बांबूने भरलेली गाडी दिसत असेल तर ही या गावाची एक विशेष ओळख आहे. म्हणजे खूप खूप वर्षापासून म्हणजे या गावात ट्रक आहेत बऱ्याच लोकांकडे, म्हणजे बांबूचे व्यापारी वगैरे. पूर्ण गावात जर पाहिलं तर सभोवतीने म्हणजे प्रत्येक घराच्या बाजूने बांबूची बेट आहेत. म्हणजे बांबू एक तर घरांचं वाऱ्यापासून संरक्षण देखील करतो आणि त्यापासून हा थोडा रोजगार किंवा थोडी इन्कम असते. हो दाजी नमस्कार.
नमस्कार सर.
हो हो,
नमस्कार.
नाही तुम्ही बांबू तोडताय ते पाहिलं म्हणून आलो खाली. मग
बांबूचा रेट नाही दाखवत जास्त, पण असं रेकॉर्ड नाही होत.
कधी कधी आलाय, काय म्हणताय मग?
काय बांबू तुमच्याकडे?
हे किती फुटाचा बांबू आहे वा? हा बांबू किती फुटाचा आहे? बावीस फूट.
बांबू ही बहुउपयोगी वनस्पती. आजही ग्रामीण भागातील लोकांना त्यामुळे थोड्या प्रमाणात का होईना पण रोजगार निर्मिती होते. इथल्या बहुतेक शेतजमिनी ह्या धरणात गेल्या आहेत.
इथे खाली एक जुनं शंकराचं मंदिर आहे, ते बघून येऊया रस्त्याच्या खालच्या बाजूला.
गावातील पाण्याच्या वाटेवर तिथल्या माहेरवाशिणींचे आनंदाश्रू आणि सासूरवाशिणींचे विरहाचे अश्रू मिसळलेले असतात. त्यांच्या पावलांचा एक अनामिक गंध या वाटेला असतो. त्यांच्या अनेक गुजगोष्टी या वाटेने ऐकलेल्या असतात. लेकीबाळींच्या प्रतीक्षेत आज मात्र आड खोल गेलेला दिसला. अगदी तळाच्या मातीशी एकरूप होऊन तो बाजूच्या महादेवाला आपले गाऱ्हाणे सांगत होता.
औदुंबराच्या सावलीत महादेवाचे इथे एक जुने मंदिर आहे. दररोज अभिषेक व्हावा म्हणून आडाच्या शेजारी हे राऊळ असावे.
हे बघा, ही माझी मावशी आहे. काय घेऊन आलीस?
गोमतर.
कशासाठी?
गाईचं नारळाला घालायला.
मग त्यांनी काय होतं?
वाढतात झाड.
हो का?
हो. अजून काय?
हा,
इकडे पारड्याची घ्या सगळी. असं मी आता नाश्ता करायला.
अरे जायचं नाही आपल्याला.
अरे बाप का लावला यांनी?
हे बघा, इथे पहिलंच गावामध्ये पहिलंच घर माझ्या मावशीचं आहे. आता हे लावले हे गुरं म्हणजे जनावर आतमध्ये येतात, त्यामुळं असं लाकूड टाकून ठेवतात. मी गाडी पण आतमध्येच ठेवली. आणि समोरचं बघा अंगण, म्हणजे इथल्या माझ्या बऱ्याच आठवणी आहेत. दोन वर्ष मी राहिलेलो इथे. आणि ह्या गावाची मी मगाशी पण सांगितली एक ओळख की प्रत्येक घराच्या समोर असं तुळशी वृंदावन असतं. मावशीच्या इथे घराच्या पाठीमागं बघा, तुम्हाला अगदी कोकणाचा फील येईल. म्हणजे आता हे घराच्या पाठीमागे आहे मावशीच्या बघा, तिने मस्त असे केळीचे वगैरे झाडं लावल्यात आणि आंब्या फणसाची अगदी जुने जुने वृक्ष, असे जुने खूप मोठे मोठे वृक्ष आहेत. आणि बांबू मागाशी दाखवलं मी, सगळे बांबूचे बेट आहेत मागे. आम्ही परडं बोलतो याला, तसं परसावन वगैरे असे शब्द आहेत.
हा चल, कोण आहे घरात? बोलो बरं.
आई.
आता लय पॅक झालोय मी, आता परत काढणार नाही. अरे गेल तुम्ही पण आहे का आमच्याबरोबर? <laughs>
आहेत आहेत निघणार आहे का तासाभरात.
बरं नेऊ का मग
जेवाय नाही, चहा पाणी नाही, काय नाही. मावशी जशी तर खायचं काय सुट्ट्या मारलाय का? आता पुण्याला डायरेक्ट.
पुण्याला?
मग तिकडं तरी ये घरी.
येईल येईल.
ये की प्रियाला घेऊन एका दिवशी शनिवार असते पुण्यालाच मग.
हा ना, चला या दोघं जण.
सर्वांचा निरोप घेतला आणि परतीच्या वाटेला लागलो.
जाऊ का?
दाजीबा येऊ का हो?
टीव्ही येणार आहे तुम्ही. हा, टीव्ही येणार आहे, टीव्ही दहा बारा.
येऊ का? चला.
हा रस्ता आता फक्त आपलाच उरला नव्हता, तर तो सुसाट वेगाने धावत सुटलेल्या बाहेरच्या आलिशान गाड्यांचा आता हायवे झाला होता. मी मात्र अजूनही माझ्या आठवणीतल्या त्या जुन्या रस्त्यामध्येच गुंतलो होतो. या रस्त्याचे आणि या गावाचे माझ्यावर एक ऋणच आहे.